नमस्कार पालकांनो, नमस्कार पालकांनो. का तर पालक हे फक्त आईवडीलच नसतात, तर आजी आजोबाही असतात किंवा लहान मुले सांभाळणारी सर्व पालक असतात. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की लहान मुले बिछाना ओला करतात, तर ते बिछाना ओला करतात, सू करतात, पण ते किती वयापर्यंत नॉर्मल मानलं जातं? ते ते दोन वर्षापर्यंत आपण नॉर्मल मानून घेऊ आणि तीन वर्षाच्या पुढे ते ॲबनॉर्मल मानलं जातं. तर तीन वर्षाच्या पुढे ॲबनॉर्मल मानलं जातं कारण की आपण त्यांचं बाहेरच्या जगाशी त्यांचा कॉन्टॅक्ट येतो, मग त्यांचा सू करण्याच्या मागचे किंवा मानसिकता बिघडण्याच्या मागचे कारणं आपण शोधण्याचा प्रयत्न करायचा. तर ते का असं बिछाना ओला करतात त्यामागचे कारणं आपण जाणून घ्यायला पाहिजे. असं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओतच सांगितलं की काय कारणं राहू शकतात. आणि तिसरं म्हणजे मी तुम्हाला आज त्यावरचा उपाय सांगणार आहे की बिछाना ओला करू नये म्हणून आपण कोणती काळजी घेतली पाहिजे. तर एक म्हणजे त्यांना आपण रात्री झोपण्याआधी दोन तास आधी जेवण, पाणी, ज्यूस, तुम दूध तुम्ही काय देणार असाल लिक्विड फॉर्ममध्ये किंवा असं कोरडं भाजी पोळी किंवा काही तुम्ही काय देणार असाल त्यांना जेवायला, ते त्यांच्या झोपण्याच्या दोन तास आधी दिलं पाहिजे. नंतर काय केलं पाहिजे की अर्ध्या तासात आधी त्यांना सू शी काय करायचे ते करायला पाठवायला पाहिजे आणि झोपायच्या आधी त्यांना पाणी नाही द्यायचे, अर्धा तास आधी द्यायचे थोडंसं पाणी आणि मग नंतर त्यांना परत सू करून आणि मग झोपवायचं आहे. हा पहिला उपाय. दुसरा उपाय तुम्ही काय करायचं आहे तर तीन तासानंतरची बेल लावायची. का तर त्यांना सू करायला उठवण्यासाठी किंवा उठण्यासाठी. तर ते आपण त्यांची तेवढीच शरीराला सवय लावली की बेल वाजली आणि बाळ उठलं किंवा सू करायला गेलं किंवा आपण पाठवलं तर ती त्यांच्या शरीराला सवय लागते, नंतर बेलची गरज येत नाही. तिसरं म्हणजे माझ्या अनुभवाने सांगते, मी डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्हाला एक उपाय सांगते की त्यांची मानसिकता आपल्याला आधी हे करायची, चांगली करायची आहे की त्यांना आरशासमोर रात्री झोपताना पाच ते दहा मिनटं त्यांना आरशासमोर म्हणायला लावायचे की मी आज सू नाही करणार, मी आज सू नाही करणार, हे त्यांच्या मनात बसवायचे. हा तिसरा उपाय. आणि चौथा उपाय की त्यांना आयुर्वेदिक खायला द्यायचे की ते म्हणजे काळी तिळी आहे, ती शरीराला उष्ण असते. तर काळी तिळी आणि गूळ मिक्स करून काळी तिळी घ्यायची आहे, ती भाजून घ्यायची आहे मस्त आणि तिच्यामध्ये गूळ मिक्स करून तिचे छोट्या वड्या वाळून घ्यायच्या आहे आणि त्या बाळाला रोज रात्री खायला द्यायचे. बाळ म्हणजे काय तर तीन वर्षाच्या पुढे दहा पंधरा वर्षाचं होईपर्यंत पण काही मुले सू करतात, त्याच्यामुळे आपण त्यांना देऊ शकतो. आणि ती छोटी वडी करायची, ती कोणत्याही ऋतूमध्ये चालणार आहे. आणि अजून एक उपाय म्हणजे की त्यांना ह्या सर्व उपायांपासूनही जर त्यांना फरक पडत नसेल तर तुम्ही नक्की डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना औषधं करू शकता, ट्रीटमेंट देऊ शकता. तर बघा तुम्हाला माझे उपाय कसे वाटले, करून बघा आणि काय फरक पडतो ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि माझे चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या. मी तुम्हाला अशीच अजून महत्त्वाची.